तांबे बारव जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभे राहिलेले माई लांडे यांना मी कमिटीतर्फे विनंती करतो की आपण स्टेजवर येऊन बसावं. हॅलो. आज या ठिकाणी भोजनाम सप्ताहाचं हे रौप्य महोत्सवी वर्ष होतं आणि रौप्य वर्षी महोत्सवाच्या निमित्तानं या कमिटीनं आणि भोजनेवाडी आणि ग्राम ग्रामस्थांनी तसेच पुणेकर मंडळी जे असतील वाडीतील त्या अध्यक्ष देवरामजी लांडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांचं या कमिटीच्या वतीनं यथोचित सत्कार होतोय. त्यांनी सत्कार झाल्यानंतर आपल्या पुढील कार्यक्रमासाठी मोकळं करायचंय अशी मी त्यांना विनंती करतोय. आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णाची देणगी दिलेली आहे, तसेच रोख दिलेले आहेत बरं का, आश्वासन नाही. आणि हा हे त्यांनी रोख दिलेले आहेत माझ्याकडेच. मी यात्रा कमिटी आपला सप्ताह कमिटीचे अध्यक्ष गंगारामजी भोजने यांच्याकडे ते सुपूर्द करतोय. त्यांना पावती देण्याची व्यवस्था करा. मीच देतो, माझ्या ताब्यात येते पावती. देवराम लांडे.
पण सर्वांनी एक मिनिट फक्त आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांचं काल फार दुःखद घटना घडली, त्यांच्यासाठी एक मिनिट उभं राहून सर्वांनी सामुदायिक त्यांना श्रद्धांजली आपण अर्पण करू. ओम शांती, ओम शांती.
अखंड हरिनाम सप्ताह गाव गोदरे येथे उपस्थित या गोड सोहळ्यानिमित्त असलेले सर्वच वारकरी मंडळी असतील, महिला भगिनी असतील, सर्वच ग्रामस्थ, आप्तेष्ट पै पाहुणे आणि ज्यांचं आज कीर्तन रूपी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन मिळालं ते आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ हरिभक्तपरायण वाळके बाबा महाराज. खरंच खरं तर आपली ही भेट दुसरी आहे, तिसरी भेट आहे. तिथे आहात नाही तर मी सगळ्यात आधी येऊन बसली असती, पण आपल्या गावामध्ये आज दशकिरी होती, सोनावळे गावामध्ये मी तिथे गेली होती. पण खरंच तुमचं मार्गदर्शन हे आम्हाला आमच्या पुढच्या जीवनामध्ये कसं वागावं याच्यासाठी मोलाचं ठरतं.
बाबांनी आता येता येता मी बाबांचे दोन शब्द ऐकले की आलेल्या जीवनामध्ये माणसाचं काय असतं, किती पैसा असू दे, माणूस पैशाने किती श्रीमंत आहे आणि म्हणजे किती बलाढ्य असू देत, पण जन्माला आल्यावर माणसाला मृत्यू सुद्धा अटळ आहेच. त्याचं बोलवणं आल्यावर आपल्याला जावंच लागतं, हातामध्ये किती अगदी महत्वाचं काम असलं तरी पण. याचा अनुभव रोजच्या जीवनामध्ये वेगळा वेगळा येतो. कधी आपल्या नातेवाईकांमधून येतो, तर आपल्या दोन दिवसाआधी घडलेल्या महाराष्ट्रामध्ये जी हळहळ व्यक्त केली गेली त्याचं कारण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सर्वांचं लाडकं नेतृत्व देवाने आपल्यापासून हिरावून घेतलं, आपले दादा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर काम करायचं होतं. काम करता करताच त्यांनी स्वतःच्या आयुष्याला पूर्ण विराम दिला. अशी माणसं आपल्याला आयुष्यात खूप कमी मिळतात. त्यांनी जे काम केलं तसं काम पुढे करायचं सगळ्यांसाठी. पण मी एवढंच म्हणेल की आल्यासारखं जन्म जन्म येतो, माणूस किती जगतो यापेक्षा माणूस कसा जगतो याला खूप महत्व दिलं गेलं पाहिजे. आणि मी नक्कीच म्हणेल की परमार्थ ही अशी गोष्ट आहे. आता बाबांनी मगाशी सांगितलं की माणूस संपून जातो, पण माझ्या मते, वैयक्तिक माझं मत असं आहे बाबा की माणसाने किती जरी आयुष्य जगलं पण माणूस कधी संपतो, माणूस तेव्हा संपतो जेव्हा त्याचे वाईट विचार त्याला घेराव घालतात. मनावरचा ताबा सुटला, बुद्धिभ्रष्ट झाली की माणसात माणूस तिथेच संपून जातो, माणूस की तिथेच हरवून जाते. आपण आपल्या आयुष्यामध्ये माणसं जोपासली पाहिजेत, माणसं जपली पाहिजेत, ही शिकवण आम्हाला तुम्हा सर्वांकडनं मिळते आणि ती जपण्याचा प्रयत्न आहे. त्या पांडुरंगाचरणी मी एवढंच प्रार्थना करेन की करवून आम्ही जरी करणारे असलो तरी करवून घेणारा तू आहेस आणि तुझ्या साक्षीने सगळं चालतं इथे, तुझ्या इच्छेशिवाय पान सुद्धा हलत नाही. तू शक्ती देश तू शक्ती देशील तर आम्ही हालचाल करू शकतो, एवढंच म्हणेन. आणि जाता जाता फक्त म्हणेन, नामस्मरणाची ताकद खूप मोठी आहे, संयम ठेवायला शिकवते आपल्याला, त्याच्या प्रती निष्ठा, आपल्या कामाप्रती प्रेम, या सगळ्या गोष्टी जोपासण्यासाठी नामस्मरण खूप गरजेचं आहे. जाता जाता फक्त मी एकच गोष्ट सांगेन, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची कोण करी कोण करी रे देवाचे द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधिल्या, तेणे मुक्तीचारी साधिल्या साधिल्या, देवाचे द्वारी उभा क्षण भरी, देवाचे द्वारी उभा क्षण भरी. रामकृष्ण.
तुम्ही उत्कृष्ट गाता, चांगलं गायक आहेत हे आम्हाला आज कळलं, ऐकून होतं नुसतं.